जो दर साखरेला तोच दर उसालाही द्यावा. सध्या बाजारात साखरेला सरासरी प्रति क्विंटल 3800 ते 3900 रुपये इतका दर आहे. त्यामुळे जो दर साखरेला आहे तोच दर उसालाही मिळावा, अशीच संघटनांची मागणी आहे. प्रत्येक वर्षी साखर हंगामाच्या तोंडावरच बाजारातील साखरेचे दर कोसळतात. यंदाही गेल्या 2 महिन्यात प्रति क्विंटल 200 रुपये इतका दर खाली आला आहे. परिणामी चालू हंगामातील ऊसाची पहिली उचल किती यावरून साखर कारखानदार आणि शेतकरी संघटना यांच्यात वाद सुरू आहे. गेल्या 10 ते 12 वर्षातील साखरेचा दर आणि ऊसाला मिळालेला दर लक्षात घेता शेतकरी संघटनांच्या मागणीनुसार गत हंगामातील अंतिम हप्ता प्रति टन 200 रुपये आणि यंदाच्या हंगामातील पहिली उचल प्रति टन 3700 रुपये देणे शक्य आहे. सध्या बाजारात साखरेला सरासरी प्रति क्विंटल 3800 ते 3900 रुपये इतका दर आहे. त्यामुळे जो दर साखरेला आहे तोच दर उसालाही मिळावा, अशी संघटनांची मागणी आहे. मात्र हा दर केवळ साखर कारखानदारांच्या मानसिकतेवरच निर्भर असणार आहे. साखर कारखानदारांकडून साखरेच्या दरावरच ऊसाच्या दराचे गणित मांडले जाते. त्यामुळे हंगामाच्या तोंडावरच साखरेच्या दरात घसरण केली जाते की होते हे माहीत नाही. त्यामुळे कारखानदार ऊसाच्या FRPचे तुकडे करत किती टप्प्यात द्यायचे याचा विचार करतात. ऊसाला पहिली उचल FRPपेक्षा जादा न मागता एकरकमी मागणी करावी, हेच यामागचे षडयंत्र म्हणावे लागेल. त्यामुळे शेतकरी संघटनांवरही पहिली उचल FRPपेक्षा जादा मागण्यावर आपोआपच मर्यादा येतात आणि तोडगा काढतात. FRPचे तुकडे न करता एकरकमी द्यावी अशीच मागणी करण्याची वेळ येते. खरं तर साखर कारखानदारांकडूनच साखरेच्या दरावरच ऊसाचा दर अवलंबून असल्याचे वारंवार सांगितले जाते. सध्या बाजारात साखरेला चांगला दर मिळत आहे. गेले वर्षभर एप्रिल 2023 ते मार्च 2024 अखेर साखरेचा दर प्रति क्विंटल 3700 ते 3800 रुपये इतका राहिला आहे. त्यामुळे गेल्या हंगामातील अंतिम हप्ता प्रति टन 200 रुपये तर चालू हंगामातील पहिली उचल 3700 रुपये मागणी योग्यच आहे. एवढेच नाही तर साखरेच्या दरामुळे देणेही शक्य आहे. गेल्या 12 वर्षातील साखरेचा आणि ऊसाचा दर इथं दिलेला आहे. वर्ष 2023 ते 2024 साखरेचा दर 3600 तर ऊसाचा दर 3150. वर्ष 2024-2025 साखरेचा दर 3600 तर ऊसाचा दर 3150 रुपये. अंकुश संघटनेचे धनाजी चुडमुंडे यांचे मत.
पूर्वी साखरेच्या दराइतका उसाला दर दिला जायचा. पण गेले 3 वर्षे मात्र साखरेच्या दराच्या 400 ते 600 रुपये कमीच उसाला दर दिला जात आहे. साखरेच्या दरावर उसाचा दर अवलंबून आहे असे कारखानदारांचे पूर्वीपासूनचे मत असेल तर गेल्या वर्षीच्या साखरेस जो 3500 ते 3600 रुपये दर मिळाला आहे, त्यानुसार किमान 3500 रुपये दर शेतकऱ्यांना गेल्या वर्षीच्या उसास मिळायलाच पाहिजे. म्हणून साखर कारखान्यांना गतवर्षीचा अंतिम हप्ता प्रतिटन 200 रुपये शेतकऱ्यांना द्यावाच लागेल आणि चालू हंगामातही साखरेच्या दरानुसार उसाचा दर मिळायला पाहिजे. अंकुश संघटना, धनंजय चुडमुंडे. सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024, पुण्य नगरी बातमी.